हो.
मोखाडा तालुक्यात समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत सुरू असलेल्या विकास
आणून किती दिवस झाले मशीन आली?
आता पावसाळा पडला त्याच्या आदोगर.
कामांची आज मुख्य कार्यकारी
अरे
अवकाळी अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस.
अधिकारी मनोज रानडे यांनी पाहणी केली.
हा, अवकाळी पाऊस नाही, दिवाळी.
मोखाड्यात झालेल्या बैठकीत प्रधानमंत्री जनमन योजना, शबरी आवास, रमाई आवास यासह विविध गृह योजनांच्या प्रगतीचा आढावा
मग आता हे वापरताय ना? होय होय. आणि ह्याचं मशीन आहे ते नीट त्याचं फाउंडेशन नीट करायचं.
अरे हे जरा एकच आहे.
घेण्यात आला. प्रकल्प संचालिका डॉक्टर रुपाली सातपुते यांनी डिसेंबरपर्यंत अपूर्ण घरकुल पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या.
सुनील, त्याचे पैसे आले नाही म्हणतो दांडवळला. इथं तुम्हाला इन्स्टॉलमेंट मिळालेलं आहे. दोन्ही हप्ते तुमचे दांडवळचे मिळाले आहेत चार लाख तीस हजार.
अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनी योजनांची वेळेत अंमलबजावणी करण्याचा आदेश दिला.
चार लाख तीस हजार खर्च केला तर तुम्ही कशावर खर्च केले रे?
मनरेगा आणि सार्वजनिक शौचालय प्रकल्पांचा मागोवा घेतला गेला.
दांडवळ दांडवळचे मिळाले आहेत चार लाख तीस हजार.
या बैठकीनंतर सीईओ रानडे यांनी
चार लाख तीस हजार खर्च.
हा, अवकाळी पाऊस नाही, दिवाळी.
प्रत्यक्षस्थळी भेट देत घरकुलांची पाहणी केली आणि तुळ्याचा पाडा येथे मनरेगा अंतर्गत गायगोठा बांधकामाचे भूमिपूजन केले.
मग आता या.